Ram Ram सीतापते राम. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की. माध्यान्ह काळाला अभिजित नक्षत्रावरती चैत्र शुद्ध नवमीचा दिवस. अमर कुसुम घन वर्षती. सूर्यनारायण आकाशामध्ये माध्यान्ही थांबले आणि बरोबर माध्यान्ह काळाला अभिजित नक्षत्रावरती चैत्र शुद्ध नवमीचा दिवस. अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त गंधर्व. सर्वत्राना झाले, सर्वत्राना समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त. 500 वर्षानंतर जशी अयोध्या आता सजली होती 22 जानेवारीला, अशी अयोध्या सजली रामांच्या जन्मकाळासाठी. आणि प्रत्येक जण हातामध्ये फुलं घेऊन उभा आहे, कोणी हातामध्ये नगारे घेऊन उभा आहे, कोणी हातामध्ये अन्य काही घेऊन उभा आहे. भगवंताच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आतुर आहे, कधी येणार, कधी येणार, कधी येणार. आणि ती वेळ जवळ आली, बरोबर सूर्यनारायण चढत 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 बरोबर डोक्यावर माध्यान्ही आले. आणि माध्यान्ही येऊन सुद्धा काही काळ थांबले. कशासाठी? आपल्या कुळा झाले आनंदाचे असे महापर्व. राम Ram Ram सीतापती राम Ram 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 सीतापती Ram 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 सीतापती राम Ram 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 रघोत्तम राम Ram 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 सीतापती राम Ram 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 रघोत्तम राम Ram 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 सीतापते राम Ram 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 रघोत्तम राम Ram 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 सीतापते Ram Ram सीतापते रामा. राजाधिराज प्रभु रामचंद्र राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राज प्रभु रामचंद्र भगवान की. निर्मला ते नाणी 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 त्या निर्मला ते नाणी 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 त्या निर्मला ते नाणी. देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की. देव दुवाणी आता पुसा छान. देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वाती, देवनाथ प्रभु अंबर या विश्वाती, देवनाथ प्रभु अंबर या. छान पुसून घ्या. अंग त्याचे पुसोनी वस्त्र झाकी हो, अंग त्याचे पुसोनी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या. ज्याच्या स्नेही देह भाव केले परते, ज्याच्या स्नेही जाळिली सकल दुरिते, ज्याच्या स्नेही सायुज्य सौख्य भरते, ज्याच्या स्नेही जावळ माती करीते हो, ज्याच्या स्नेही जावळ माती करीते हो, नाणी नाणी त्या निर्मला ते नाणी, नाणी नाणी त्या निर्मला ते नाणी, नाणी नाणी. गंगा जन्मी ज्याची या चरण कमळी, गंगा जन्मी ज्याची या चरण कमळी, यावर न्हाणी, खाणी तिची या भाग्याची कोण वाणी हो, खाणी तिची या भाग्याची कोण वाणी हो, घेऊन लावी कपाळी हो, पतीची माती घेऊन लावी कपाळी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी. या विश्वाती देववाणी आता पुसा छान. देवनाथ प्रभु अंबर या विश्वाती, देवनाथ प्रभु अंबर या, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी. राजा रघुराज.
बाळा जो जो रे कुळभूषण दशरथ नंदना मुद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे पाळणा लाभविला अयोध्येच्या कोशी बाळा जो जो रे कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम वरती पौडले कुलदीपक त्रिभुवन नायक निद्रा करी बाळा हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिणी सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे कुळभूषण दशरथ.